पुरी, चण्याची भाजी आणि शिरा बनवून तयार आहे. अप्रतिम लागतो. तुम्ही या अष्टमीला नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी नवरात्री स्पेशल अष्टमीला जे कन्यापूजन केलं जातं त्याचा प्रसाद करणार आहे. तर त्यामध्ये काळ्या चण्याची उसळ, त्यानंतर शिरा आणि पुरी करणार आहे. या काळ्या चण्याच्या भाजीमध्ये म्हणजे उसळीमध्ये आपण कांदा लसूण अजिबात वापरणार नाही आहे. चला आता बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे चण्याची भाजी करायला घेऊया. तर त्यासाठी मी ते एक वाटी चणे रात्री भिजत टाकले होते. आता हे आपल्याला कुकरला लावून घ्यायचे आहेत. तर कुकरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये चणे बुडतील इतपतच पाणी टाकायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. चणे शिजतात तोपर्यंत आपण इथे शिरा करून घेऊया. तर मी इथे पाऊण वाटी रवा घेतला आहे. आता तो आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. रवा थोडासा भाजत आला, एक दोन ते तीन मिनिटं मी सुकाच भाजून घेतला. आता याच्यामध्ये तूप टाकायचं आहे थोडं थोडं करून. दोन ते तीन चमचे मी आधी तूप टाकते. मिक्स करायचे आणि छान भाजून घ्यायचे आपल्याला. आणखीन दोन ते तीन चमचे मी याच्यामध्ये तूप टाकून घेते. परत मिक्स करायचे. आणखीन दोन ते तीन मिनिटं आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा छान आणखीन दोन ते तीन मिनिटं मी भाजून घेतलाय. जवळजवळ पाव कपच मी याच्यामध्ये तूप वापरलं आहे. आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घेऊया, म्हणजे वेगळं भाजायची काही गरज नाही. थोडेसे काजू आणि बदाम याच्यामध्ये छान भाजून घेऊया. मनुका मी नंतर टाकीन. एक दोन ते तीन मिनिटं आणखीन भाजून घेते मी. रवा मी छान तुपामध्ये पाच ते सात मिनिटं भाजून घेतलाय. आता आपण याच्यामध्ये एक तर तुम्ही गरम दूध किंवा गरम पाणी टाकू शकता. इथे पाऊण वाटी होती तर मी दोन वाटे मी इथे गरम पाणी घेतलं आहे. गॅस बंद केलाय कारण का हे अंगावरती उडेल, त्यामुळे मी गॅस सध्या तरी बंद केलाय. आता हे पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. मी याच्यामध्ये दोन वाटी गरम पाणी टाकलं होतं. आता ह्याला झाकण ठेवायचं, गॅस चालू करायचा आहे आणि छान रवा फुलून द्यायचा आहे. रव्याला छान एक मिनिट वाफ काढून घेतली. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घ्या. मी पाऊण वाटी साखर टाकते. गोडीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. मिक्स करायचे आणि याच्यामध्येच मी मनुका सुद्धा टाकून घेते.
आता आणखीन एक मिनिटभर आपण हे छान शिजवून घ्यायचं आहे, कारण का साखर टाकल्यानंतर साखरेचं पाणी होतं, त्यामुळे हे आणखीन एखाद मिनिटभर आपण हा रवा शिजवून घ्यायचा आहे. साखर टाकून एक मिनिटभर मी छान रवा साखरेमध्ये शिजवून घेतलाय. आता याच्यामध्ये वेलची पूड टाकायची. वेलची पूड अगदी शेवटी टाकायची आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं जायफळ टाकते. जायफळ टाकणं अगदी ऑप्शनल आहे, पण मला जायफळाचा स्वाद आवडतो म्हणून मी टाकते. मिक्स करायचे. शिरा आपला तयार झाला. वरतून आणखीन एक ते दोन चमचे मी तूप टाकते. तुम्हाला हवे असल्यास टाका, नाही टाकलं तरीही चालेल. आता मिक्स करायचे. शिरा तयार झाला. आता आपण चण्याची भाजी करायला घेऊया. चण्याची भाजी करण्याआधी आपण त्याचा मसाला करून घ्या. तर त्यासाठी मी सुके मसाले घेतलेत. इथे एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आहे. त्यानंतर चणा मसाला घेतला एक छोटा चमचा, दोन चमचे धणेपूड, त्यानंतर एक छोटा चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा छोटा चमचा हळद, मीठ थोडंसं घेतलं आहे कारण का मीठ आपण शिजवताना सुद्धा टाकलं होतं. त्यानंतर खडे मसाले घेतले, त्याच्यामध्ये मोठी वेलची, तमालपत्र, त्यानंतर दालचिनी घेतली आणि आलं छोटंसं किसून घालणार आहे मी याच्यामध्ये. त्यानंतर फोडणीमध्ये मी ते एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतला आहे. त्यानंतर आल्याचे असे तुकडे करून घेतले आणि फोडणीमध्ये मी या छोट एक छोटी मिरची अशी कट करून घेतली बारीक, ती टाकणार आहे. आणि फोडणीमध्ये मी जे वरून फोडणी टाकणार आहे त्याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या अशा मधून कट करून घेतल्या त्या आहेत. तुम्हाला तिखट कमी हवे असेल तर कमी केलं तरी चालेल, दोन मिरच्या टाकल्या तरीही चालतील. आता आपण हे सगळे मसाले एका भांड्यामध्ये टाकून पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. आता वाटीमध्ये हे सगळे मसाले आपण काढून घ्यायचे. ही भाजी थोडी कमी तिखट असते, त्यामुळे मी मसाले थोडे कमी वापरले, कारण का लहान मुली खाणार असतात, त्यामुळे त्या जास्त तिखट खात नाही, म्हणून कमी तिखट चण्याची भाजी मी बनवणार आहे. मिक्स करायचे. मसाले मिक्स करून घेतले सुके. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचे, मिक्स करायचे आणि या मसाल्याची आपल्याला पेस्ट करायची अशा पद्धतीने. भाजी करायला घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचे. जिरं छान फुललं की याच्यामध्ये पाव चमचा हिंग, हिंग पण छान फुललं पाहिजे. त्यानंतर गॅस अगदी बारीक करायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तमालपत्र, दालचिनी आणि मोठी वेलची टाकणार आहे आणि आलं थोडंसं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आलं थोडंसं मी याच्यामध्ये किसून घालते. गॅस अगदी बारीक आहे, नाही टाकलं तरी चालेल. याच्या या भाजीमध्ये आपण कांदा लसूण अजिबात वापरणार नाही आहोत, कारण का हे कन्यापूजेसाठी आपण ही भाजी करतोय, त्यामुळे याच्यामध्ये कांदा लसूण अजिबात वापरायचं नाहीये. आता हे जे मसाल्याची पेस्ट केली ती याच्यामध्ये टाकून घ्यायची, मिक्स करायचे. मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे मसाले शिजले जातील. आता चणे जे आपण शिजवून घेतले होते ते बघूया, चेक करूया. अगदी बोटाने पटकन मोडले जातील इतके शिजले आहेत. अगदी जास्त गाळ पण करायचं नाहीये. आता ह्यातलेच थोडे चणे मी काढून ठेवते आणि बाकीचे चणे आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. पाण्यासकटच टाकायचे, मिक्स करायचे. गॅसची फ्लेम मी ऑनच ठेवली आहे. मीडियम फ्लेमवर आपण हे छान परतून घ्यायचे. हे जे चणे काढले होते ते आपण स्मॅ मॅश करून घ्यायचे तसे. तुमच्याकडे पोटॅटो स्मॅशर असेल त्याच्याने, मी हातानेच करते. आता हे चणे जे स्मॅश करून घेतले ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्ही मिक्सरमध्ये लावलं तरी चालेल, ते पण छान बारीक होतील. आता हे मिक्स करून घ्यायचे. हे असं करण्यामागचं कारण का भाजी छान मिळून येईल, म्हणजे चणे असे चणे चणे लागणार नाही, भाजी छान मिळून येते. कारण का आपण याच्यामध्ये कांदा वापरला नाहीये, त्यासाठी हे असं करायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. एक छोटा चमचा मी याच्यामध्ये आमचूर पावडर टाकते आणि एक दोन मिनिटं आपल्याला हे चणे छान शिजवून घ्यायचे, म्हणजे सुके करायचे आहेत आपल्याला हे. दोन मिनिटं मी भाजी छान शिजवून घेतली, छान सुकी झाली. आता आपण याच्यावरती वरतून फोडणी टाकून घेऊया. कढई छान तापली. आता मी याच्यामध्ये तुपाची फोडणी देते. तुम्ही याच्याऐवजी तेलाची फोडणी दिली तरी चालेल. तर एक छोटा चमचा मी याच्यामध्ये तूप टाकते. तूप छान गरम झालं, गॅस मी बंद केलाय. आता याच्यामध्ये मिरची टाकून घेऊया. त्यानंतर थोडे आल्याचे काप टाकते आणि हे जे लाल तिखट आहे ते टाकून घ्यायचंय, मिक्स करायचंय आणि ही फोडणी आपण या भाजीवरती टाकायची.
ही सगळी फोडणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. ही पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. मिक्स करायचं आहे आणि एक मिनटं हे छान झाकून घ्यायचं आहे. आपली चण्याची भाजी तयार आहे. मी इथे पुरीचं पीठ आधीच भिजून घेतलं होतं. मी इथे दोन कप गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये तीन चमचे बारीक रवा टाकला होता. त्यानंतर चिमटीभर साखर टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि घट्टसर असं मळून घेतलं आहे. इतपत घट्ट आहे. त्यानंतर अर्धा ते पाऊण तास आधी मुरण्यासाठी ठेवून दिलं. तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ टाकत नसाल तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी याच्यामध्ये मीठ टाकले कारण का आमच्याकडे बिना मिठाच्या पुऱ्या कोणी खात नाही म्हणून मी मीठ टाकलं. आता हे छान मळून घ्यायचं आहे. मळून घेतल्यानंतर असा छोटासा गोळा काढलाय. कितपत पुरी छोटी मोठी हवे त्या अंदाजाने तुम्ही गोळा करून घ्यायचा आहे. आता मी सगळे गोळे करून घेते आणि त्यानंतर आपण पुऱ्या लाटून घ्या. तेल मी ऑलरेडी तापत ठेवलंय. चार पाच पुऱ्या मी करून घेतल्या. तेल छान कडकडीत तापलंय. आता आपण या पुऱ्या तळून घेऊया. मोठ्या गॅसवरतीच पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग पुऱ्या तेलकट होतील. आता एक छा साईड छान फुगली की आपण दुसरी साईड तळून घ्यायचे. अशाच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. तुम्ही बघू शकता छान पुऱ्या फुगल्या गेल्या आहेत, कारण का पीठ छान मळलं गेलं होतं. आता सगळ्या म्हणजे एक चार पाच पुऱ्या मी करून घेतल्या आहेत, बाकीच्या पुऱ्या मी नंतर करेल. आता आपण प्रसादाचं ताट करायला घेऊया. प्रसादाचं ताट बनवून तयार आहे. मी भाजी तिखट केली नाहीये, कारण का लहान मुली खाणाऱ्या असतात तर त्यांना तिखट न-, चालत नाही म्हणून, म्हणजे तिखट खात नाही म्हणून मी कमी तिखट केलं आहे.
पुरी, चण्याची भाजी आणि शिरा बनवून तयार आहे. अप्रतिम लागतो. आपण या उसळीमध्ये कांदा लसूण अजिबात वापरला नाहीये, तरी पण ही भाजी खूप छान होते. तुम्ही या अष्टमीला कन्या पूजनासाठी हा प्रसाद नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.